आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
बळीराजा शेतकरी संघटना कर्जमाफीसाठी आक्रमक. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी विटा बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी व पन्नास हजार अनुदान मिळवण्यासाठी निवेदनातून इशारा देण्यात आला. मुख्यमंत्री व राज्य शासनाला गणेश शेवाळे यांचा गंभीर इशारा. बळीराजा शेतकरी संघटना कर्जमाफीसाठी आक्रमक. विटा तहसीलदार व डीवायएसपी यांना लेखी निवेदन देण्यात आले. सांगली जिल्ह्यामध्ये येणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा ताफा व सर्वच मंत्र्यांना अडवून काळे झेंडे दाखवणार असा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने लेखी निवेदनात देण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा बळीराजा शेतकरी संघटनेचे डॉक्टर उमेश देशमुख, बळीराजा संघटनेचे अमोल हुबाले, दिगंबर जगताप, बळीराजा शेतकरी संघटनेचे तुकाराम मस्के, गणेशदादा शेवाळे, राज्य ऊस वाहतूक ट्रॅक्टर संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजू पाटील व शेकडो कार्यकर्ते यावेळी विटा तहसील कार्यालय व विटा पोलीस स्टेशन येथे उपस्थित होते. Star one news vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवले.
आज आपल्या मीडियाच्या मार्फत सांगू इच्छितो की बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंजाब पाटील व सांगली जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक अध्यक्ष डॉक्टर उन्मेष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस स्टेशनच्या डीवायएसपींना आम्ही भेटलो व तहसीलदार विटा यांना भेटून लेखी निवेदन या ठिकाणी दिलं की भाजप शिवसेनेचे सरकार जे आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी करतो म्हणून आमची निवडणूक लढले, शेतकऱ्यांनी बी मतदान दिलेलं आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी हे लेखी निवेदन आम्ही तहसीलदारांना, मुख्यमंत्र्यांना पाठवलं तहसीलदारांच्या मार्फत. शेतकऱ्यांचे राहिलेले ऊसाचे बिल खात्यावर शेतकऱ्यांनी जमा करावे, ज्या कारखान्याने ऊसाचे बिल दिले नाही त्या कारखान्यावर कारवाई करावी व ऊसाच्या ट्रॅक्टरची वाहतूक विटा परिसर असो किंवा सांगली सातारा जिल्ह्यामध्ये असो, ऊसाच्या वाहतुकीचे आरटीओ पांढरे ड्रेस घालून पाच हजार दंड करतात, तो थांबवावा व मोकाट फिरणारे कॉलेजची मुलं इतर लोकांच्यावर ते कायदेशीर कारवाई करावी. यासाठी आम्ही लेखी निवेदन पोलीस स्टेशनला आणि तहसीलदारांना दिलेलं आहे. व या मागण्या आमच्या आठ दिवसात मागण्या मान्य नाही झाल्या तर सत्ताधारी आमदार असतील किंवा मंत्री असतील यांना आम्ही रस्त्यामध्ये अडवून शेतकऱ्याच्या कर्जमाफी व्हावी म्हणून आम्ही काळे झेंडे दाखवण्याचा इशारा बळीराजा शेतकरी संघटना व सर्व संघटना, त्या ऊस ट्रॅक्टर वाहतूक संघटनेचे राजू पाटील व सर्व संघटनेने मिळून आम्ही या ठिकाणी आज लेखी निवेदन तहसीलदार विटा आणि विटा पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. आम्ही ही आता पहिली स्टेप चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी जिल्हा लेवलला आम्ही निवेदन देणार आहे, नंतर साखर आयुक्तांना देणार आहे, नंतर उपमुख्यमंत्र्यांना निवेदन या आठ दिवसात देणार आहे. सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये महाराष्ट्र शासनाने व मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी नाही केली आणि जी आर नाही काढला तर आम्ही दिसेल तिथं मंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार आणि त्यांच्या गाडीच्या आडवं झोपणार. हा बळीराजा शेतकरी संघटनेचा गंभीर इशारा आपल्या मीडियाच्या मार्फत देत आहे.
माझा एक प्रश्न तुम्हाला असा आहे की ऊस वाहतूक करताना दोन ट्रॅक ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या जोडल्या जातात आणि त्या दोन ट्रॉल्या जोडल्यामुळे त्या ट्रॅक्टरवाल्याला फुल आवाज सोडून ते गाणे चालवतो, मागचे येणाऱ्या वाहनाचा काही आवाज येत नाही, त्याला ब्रॅकेट नसते आणि बरेचसेच अपघात होतात.
त्या संदर्भात आत्ताच आत्ता डीवायएसपी पाटील साहेबांनी सांगितलं, कडक कारवाई त्याच्यावर करायची. ट्रॅक्टरवाला जरी शेतकरीला आमचा भाव असला तरी त्याचा ट्रॅक्टरचा टेप काढून घेऊन पोलीस स्टेशनला जमा करायचा आणि कारखान्याची बी जबाबदारी आहे. शेतकरी वाऱ्यावर आणि ट्रॅक्टर वाऱ्यावर आणि कारखानदार एसी चेअरमन एमडी बसतो. त्यासाठी बी आम्ही डीवायएसपी निवेदन दिलं की कारखान्याच्या एमडी चेअरमन आणि कारखान्याच्या पाठीमागे स्टिकर आणि रेडियम कापड बांधावं आणि ट्रॅक्टरच्या चालवणाऱ्याचे लायसन कारखान्याने आरटीओला बोलवून लायसन कारखान्याच्या एमडी चेअरमनांना पैसे नाहीत का, गरीब आहे का, त्यांनी ट्रॅक्टरचे लायसन सुद्धा ट्रॅक्टरवाल्यांचे काढून द्यावे म्हणून आम्ही या ठिकाणी लेखी निवेदन दिलेलं आहे. ते जर आठ दिवसात आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही काळे झेंडे सर्व मंत्र्यांना सत्ताधाऱ्यांना आम्ही दाखवणार. हा बळीराजा संघटनेचा गंभीर इशारा या ठिकाणी देतो.
आज विटा पोलीस स्टेशन समोर राहून तुम्हाला जे महत्वाची म्हणजे आम्ही तहसीलदार साहेब आणि विटा डीवायएसपी साहेबांना जे भेटलो, जे आता एक दोन दिवसापूर्वी आमच्या ऊस वाहतूकदारावर आणि एवढा मोठा हल्ला झाला की त्याचा जीव घेणा हल्ला झालेला आहे. त्यांना प्रवृत्त करणारे कोण आहेत, एमडी आहेत का चेअरमन आहेत, ह्या सगळ्यांची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीने आमच्या ऊस वाहतूकदारांच्या वेळोवेळी वसुलीसाठी अगदी अन्याय करायला लागलेत. त्या अन्यायाविरोधात आवाज उठवणं गरजेचं होतं. तेवढ्यासाठी प्राथमिक बैठक होती. त्या बैठकीनंतर आम्ही डीवायएसपी साहेबांना जे भेटलो की डीवायएसपी साहेबांना आम्ही बाबा या केसची सखोल चौकशी करा, त्याचप्रमाणे आमच्या काय ऊस वाहतूकदार ट्रॅक्टर बांधव ड्रायव्हर जे टेप लावतात त्यामुळे तुमच्या कारण वेळोवेळी त्यांची सूचना होती की तुम्ही कसल्याही परिस्थितीत टेप बंद करा, जर तसा कुठं आढळून आल्यास टेप बंद करावं, नसेल तर टेप काढून घेण्यात यावे अशी मी अगदी विनंती करून साहेबांना सांगितलेलं आहे. काही करा परंतु कारवाई करू नका, त्यांचे टेप काढून घ्या. परंतु कारवाई केल्यानंतर आम्ही पहिला देशोधडीला लागलेले ऊस वाहतूकदार आहोत, आम्ही कारवाईचे पैसे भरण्या इतपत आमची आत्ता परिस्थिती नाही, हेच आम्ही तहसीलदार साहेबांनाही ते सांगितलं आणि डीवायएसपी साहेबांनी ते सांगितलं. त्याच प्रमाणात आमच्या ऊस वाहतूकदारांची जी फसवणूक झालेली आहे त्यांच्या केसेस सगळ्यांनी व्यवस्थित पोलीस स्टेशनमध्ये नोंद करून घ्यावी आणि त्यानंतर त्याची चौकशी चांगल्या रीतीने व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
दोन ट्रॉल्याबाबत आपलं काय म्हणणं आहे? दोन ट्रॉल्यामुळे वारंवार अपघात होत असतात रोड रस्त्याने, त्या बाबतीत आपण काय सांगाल?
कसं आहे, सगळ्यात महत्वाचं दोन ट्रॉल्या हे ड्रायव्हर आमचा एकच माणूस असतो आणि ती म्हणजे अगदी ट्रेलर जोडणे पण वेळ वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेलर सोडवणे आणि जोडवणे हे अगदी होऊ शकत नाही, कारण एका माणसावर ते होणार नाही. आणि जर ट्रेलर सिटीच्या बाहेर सोडलं आणि एक ट्रेलर सिटीमधून पास करावं लागलं तर सोडलेल्या ट्रेलरला पाठीमागून येऊन किंवा पुढून येऊन त्या अपघाताचे प्रमाण जास्त होतील. म्हणून आमचे सर्व म्हणजे म्हणणं आहे की दोन ट्रेलर आहे बरोबर, ऍक्सिडेंटला म्हणजे प्रमाण वाढत आहे वाढत आहे, परंतु ट्रॅफिक नाही, थोडं काळजीपूर्वक शेतकऱ्यांचा माल कारखान्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. ते आम्ही एक ऊस वाहतूकदार सेवाच करतोय म्हणायची, कारण आज आमच्या ऊस वाहतूकदारांच्यावर देशोधडीला लागलो तरी आम्ही कुठेतरी तो वाहन जिवंत ठेवलाय आणि तो व्यवसाय जिवंत ठेवलेला आहे. फक्त कारवाई होऊ नये, कारवाईच्या मार्फत आम्ही दंडाची जी आकारणी करतात ती भरण्याची आमची ताकद नाही आहे, परंतु मागणी योग्य आहे, परंतु वेळोवेळी ट्रेलर सोडवणे आणि जोडवणे हे अगदी एका माणसावर होऊ शकत असल्यामुळे याला आमचा थोडा म्हणजे नाराजी आहे आमच्या.
माझं म्हणणं एकच आहे तुम्हाला की दोन ट्रॉल्या तुम्ही जोडता ठीक आहे, तिथपर्यंत निर्जीन वस्ती आहे, माळरान आहे तिथपर्यंत ठीक आहे, परंतु नागरी वस्तीमधून तरी कमीत कमी सिंगल ट्रॉली पास करावी, परत त्याला नेऊन त्याने गावाच्या बाहेर नेऊन तुम्ही जोडू शकताय. कारण नागरी वस्तीमध्ये वाहनं चालतात, बऱ्याच प्रमाणामध्ये अपघात नागरी वस्तीतच होत असतात.
हो, बरोबर आहे, तुमचं म्हणणंही बरोबर आहे, परंतु सगळ्यात महत्वाचं मोठमोठ्या सिटीमध्ये आमच्या ऊस वाहतुकीसाठी आम्हाला बायपास रस्ता करून देणं शासनाची मुख्य गरज आहे. नागरी वस्तीमध्ये ज्या ठिकाणी नागरी वस्तीतून रस्ता आहे त्याला त्याच्या विरोधात म्हणजे आम्ही कधी म्हणजे तुमच्या म्हणजे म्हणण्याला आमचा विरोध नाही. नागरी वस्ती सोडून रस्ते जर असतील तर आम्ही तिथून जाणं गरजेचं आहे, कारण हे वेळोवेळी तुमची मागणी आणि आमचा त्याला नाकार हे कुठेतरी मिळतो जुळतो येणं गरजेचं आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.